Maharastra Rajy Vidyut मंडळाच्या कार्यालयात माजी शिवसेना शहर प्रमुख व Lokhit Sanghtneche Sansthapk Prashant Jadhav यांनी चांगलाच हंगामा केला. अभियंत्यांची खुर्ची रस्त्यावर काढली. Sai Nagr प्रभागातील सडलेले लोखंडी विद्युत खांब, मोठ्या प्रमाणात झुकलेले लोखंडी व सिमेंटचे विद्युत खांब, लोंबकळलेल्या विद्युत तारा या विषयावर Sai Nagr विद्युत मंडळ कार्यालयाचे Abhiyanta सावळकर यांना फोनवर वारंवार सांगून सुद्धा ही परिस्थिती बघण्यासाठी वेळ न दिल्याने माजी शिवसेना शहर प्रमुख व Lokhit Sanghtneche Sansthapk Prashant Jadhav Sai Nagr विद्युत मंडळ कार्यालयात गेले व अभियंत्याला खुर्चीवरून उठवून ती खुर्ची रस्त्यावर काढली. नवीन Saturna ते क्रांती कॉलनी मार्गावरच्या या कार्यालयासमोरच्या रस्त्यावर खुर्ची आल्याने अभियंत्यांचे डोके जागेवर आले व त्यांनी Prashant Jadhav यांच्यासोबत जाऊन विद्युत खांबांची पाहणी केली व लवकरात लवकर खांब बदलवण्याचे व झुकलेल्या विद्युत तारा व्यवस्थित करण्याचे आश्वासन दिले.
दुरून चालू ठेवतो समोर मीडियाला द्यायचं.
खुर्ची घेऊन घ्या सर.
मला सांगा, माझा ऐका तुम्ही, तुम्हाला नाही नाही तो विषय नाही. मी तुम्हाला नाही, थांबा. मी तुम्हाला 3 महिने अगोदर काय म्हटलं की माझ्या प्रभागातले पोल तिरपे झाले आहे, सिमेंट कॉन्क्रीटचे, ते केव्हाही पडू शकतात, जीवितहानी होऊ शकते. 3 महिन्यापासून मी तुम्हाला 3-4 वेळा फोन केला. ऐका तर 2 मिनिट, 3-4 महिन्यात फोन, थांबा 2 मिनिट थांबा.